आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते ज्यांनी आम्हाला सर्वांना घडवलं, दशावतार नाट्यसृष्टीला ज्यांनी असंख्य असे शिष्य दिलेत आणि त्यांचा आजही सन्मान केला जातोय दशावतार रंगभूमीवरती, असे गुरुवर्य जयसिंग राणे यांचा श्रीदेव ब्राह्मण दशावतार नाट्य मंडळाच्या वतीनं शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सत्कार केला जातोय. मी विनंती करतोय, ज्यांनी आपल्या दशावतार कारकिर्दीमध्ये कधी व्यवसायाकडे बघितलं नाही तर असंख्य कलाकार कसे घडतील आणि त्यांना वैविध्यतेचं शिक्षण कसं देता येईल हे नेहमी ज्यांनी बघितलं, आम्हालाही दशावतारातील बालकडू ज्यांनी दिलं असे जयसिंग काकांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. तसंच दर दरवर्षी या ठिकाणी यामध्ये एक मा एक नावलौकिक प्राप्त केलेला आहे, ज्यांनी असंख्य कलावंत आज घडवत आहेत आणि आमच्या ब्राह्मण दशावतार नाट्य मंडळाला ज्यांचं नेहमीच मोलाचं सहकार्य लाभतंय असे सिंधुदुर्ग सिंधुदुर्गातील नावाजलेले पखवाज वादक सन्माननीय भावेश राणे यांचा आम्ही श्रीदेव ब्राह्मण दशावतार नाट्य मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सन्मान करत आहोत. आपल्या भावी वाटचालीसाठी आमच्या ब्राह्मण दशावतार नाट्य मंडळाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी विनंती करतोय
योगायोग कसा आहे, या रंगभूमीवर मी ज्यावेळी रंगत होतो त्यावेळी हा भावेश याचा जन्मही झाला नव्हता, पण माझ्या तोंडाला जो पहिला रंग काढला तो याच्या आजोबाने काढला. ही त्या ब्राह्मणाची कृपा आहे. आणि आज त्यांच्याच नातवाला हे बक्षीस माझ्यातर्फे देतो देतो आहे असं त्यांनी त्या मंडळाने ठरवलं, म्हणून मी हे
भावेश आपल्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसंच आम्हाला वेळोवेळी नेहमी ज्यांचं सह सहकार्य लाभतंय ते हार्मोनियम वादक शैलेश सावंत यांचाही आम्ही श्रीदेव ब्राह्मण दशावतार नाट्य मंडळाच्या वतीनं सन्मान करत आहोत. काकांना विनंती करतोय आपण त्यांचाही सन्मान करावा.
तसंच या ठिकाणी आम्ही आम्हाला सूत्रधार म्हणून लाभलेले सिद्धू दाभोलकर यांचाही आम्ही श्रीदेव ब्राह्मण दशावतार नाट्य मंडळाच्या वतीनं या ठिकाणी सन्मान करत आहोत. सिद्धू दाभोलकर, आपणही आपला सन्मान स्वीकारावा. ज्यांचं या ठिकाणी आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलंय ते सिद्धू दाभोलकर यांचाही या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सत्कार केला जातोय. तसंच आम्हाला आमच्याच मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी आम्हाला तालरक्षक म्हणून लाभलेले आहेत सूरज राणे यांचं आम्ही गुलाबपुष्प देऊन स्वागत करत आहोत. आपल्या भावी भावी वाटचालीसाठी आमच्या ब्राह्मण दशावतार नाट्य मंडळाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसंच व्यावसायिक रंगभूमीवरती ज्यांनी पाऊल ठेवलेलं आहे, आपल्या रंगभूमीवरती ज्यांनी नावलौकिक मिळवलेलं आहे, असेच आपल्या रेडेगावचे सुपुत्र नावाजलेले खलनायक सन्माननीय स्वप्नील राणे, स्वप्नील नाईक यांचा आम्ही श्रीदेव ब्राह्मण दशावतार नाट्य मंडळाच्या वतीनं सन्मान करत आहोत. आपल्या भावी वाटचालीसाठी आमच्या ब्राह्मण दशावतार नाट्य मंडळाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सन्माननीय प्रेक्षक जन हो, ही बक्षिसं माझी नाही, ही तुमची आहे. या पहा, स्वप्नील नाईक हा एक नूतन कलाकार आहे. मार्गदर्शन त्याचं कुणी घेतलं नाही, त्यांनी कुणाचं घेतलं नाही. असं असून सुद्धा आज मोठ्या दशावतारात काम करतोय. आनंद वाटतोय का माझ्या रेडी गावातला माणूस. त्याचप्रमाणे मंगेश राणे. आता मंगेश राणे म्हटल्याच्यानंतर दोन आहेत, एक माझ्याबरोबर काम करणारा आणि दुसरे माझे मित्र म्हणून. खरोखरच त्याचा मामासुद्धा माझ्यापेक्षा मोठा कलावंत होता, त्याच्यासमोर उभं राहण्याची आमची योग्यता नव्हती. त्याने हे बक्षीस दोनशे रुपयाचं दिलेलं आहे. हे सुद्धा बक्षीस तुम्हा सर्व प्रेक्षक जनाच्या तर्फेच मला मिळालेलं आहे. हे वय नाही माझं बक्षिसाचं. त्याचप्रमाणे कोण आरेकर, किसन आरेकर याने हे बहुमोल पास पारितोषिक दिलेलं आहे, त्याचाही स्वीकार करतो. हे बघा, हॉटेल मासोळी म्हणजे माझीच मुलगी आहे ती, आणि ती आपल्या वडिलाचं कौतुक करण्याकरिता इथं आली. धंदा चालू असताना सुद्धा आपल्या मुलीला घेऊन आली की आजोबाची भूमिका बघ म्हणून. आजोबाची आता भूमिका कुठं राहिलेली आहे, कारण आता वय झालेलं आहे, केव्हा तरी जाण्याचा निरोप येईलच. तरी पण अजूनही जिद्द आहे माझ्या गावतळावाडीतील कलाकारांना घडवण्याची, पण वय झाल्यामुळे मला ते शक्य होत नाही. म्हणून हे तिनंही दोनशे रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे, त्याचा स्वीकार करतो त्यांच्या. त्याचप्रमाणे शिवाजी राणे म्हणजे माझ्या शकुनीचा मा बाप, त्याने हे बक्षीस दिलेलं आहे. या बक्षिसाचा स्वीकार करून त्याचे तुमचे अत्यंत आभार मानतो. आमच्यातून विष्णूची भूमिका करणारा दिगंबर देऊ राणे यांची मुलगी संपदा हिने बहुमोल पारितोषिक दिलेलं आहे, त्यांना सुद्धा. कारण इथं प्रत्येक घराघरात कलावंत बनवले, मी नाही त्या ब्राह्मणाने बनवले. पण त्याच्यापूर्वी ज्या गुरुने माझ्या कमरेत लाथ घातली ते जर कोण असतील तर गणपत हिरजी राणे. याने मला घडवला, याने मला मार्गदर्शन केलं, याने मला जगाच्या निदर्शनाला आणण्याकरिता जे जे हवं ते सुचवलं आणि त्याचाच उपयोग करून आज मी जगाच्या पाठीवर कीर्ती संपादन केली. ही माझी कीर्ती नसून तुम्हा सर्वांची कीर्ती आहे. त्याचप्रमाणे दिवंगत झालेले माझे गुरुवर्य त्यांचीही कीर्ती आहे. त्याचप्रमाणे हनुमंत राणे, वेळ होतो आहे नाटकाला, बक्षिसं घेऊन चालणार नाही कारण तुम्ही नाटक बघायला थांबलेला आहात. अजून पुढे नाटक खूप आहे. हनुमंत राणे याने बक्षीस. साबाजी सावंत हे कोलझरवरून आले पैसे वाटायला, त्याने पाचशे रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे, त्याचा स्वीकार करून त्यांचे तुमचे अत्यंत आभार मानतो. त्याचप्रमाणे माझा नातू अजून तो पाळण्यातच आहे, पण त्याच्या नावाने हे मानस राणे याच्याकडून हे दोनशे रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे, त्याचा स्वीकार करून त्याचे तुमचे अत्यंत आभार.
धन्यवाद.